राज्यातील नगरपरिषद व नगरपंचायतींसाठी नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाची सोडत येत्या सोमवारी सहा ऑक्टोबर रोजी मंत्रालयात होणार आहे. नगरविकास विभागाच्या उपसचिव प्रियांका कुलकर्णी छापवाले यांनी याबाबतचे पत्रक प्रसिद्ध केले आहे. राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगरपरिषदा आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींच्या नगराध्यक्ष पदांसाठी ही सोडत काढण्यात येणार असून मंत्रालयातील सहाव्या मजल्यावरील परिषद सभागृहात ही प्रक्रिया पार पडेल. प्रत्येक राजकीय पक्षाला या सोडतीसाठी दोन प्रतिनिधी पाठवण्याची परवानगी देण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारी अखेरपर्यंत होणार आहेत. निवडणूक आयोगाने दोन टप्प्यांत या निवडणुका घेण्याचे नियोजन केले आहे. पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद, पंचायत समित्या तसेच नगरपालिका, नगर परिषदांच्या निवडणुका घेतल्या जातील. राज्यात दोन हजार एकोणीस नंतर नगराध्यक्ष निवडीत झालेला बदल रद्द करून आता पुन्हा थेट जनतेतून नगराध्यक्षांची निवड होणार आहे. दिवाळीनंतर या निवडणुकांचा बिगुल वाजेल, अशी माहिती सूत्रांनी दिली. या सोडतीत फलटण नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे आरक्षण कोणत्या प्रवर्गासाठी निश्चित होणार, याकडे स्थानिक राजकारणाचे लक्ष लागले आहे. सध्या महापालिकांच्या वॉर्ड रचनेचा विषय प्रलंबित असल्याने निवडणुका डिसेंबर जानेवारीत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज्यातील नऊ कोटी ऐंशी लाख मतदारांच्या सहभागातून होणाऱ्या या निवडणुकांचे निकाल आगामी राजकीय समीकरणावर मोठा प्रभाव टाकणार आहेत.